नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर डॉक्टर सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील काही माझ्याकडे माहिती आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ती आपण काळजीपूर्वक ऐकायला अशी अपेक्षा ठेवतो. डॉक्टर सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक, ओडिशा येथे झाला. ते एक महान स्वातंत्र्य सैनिक, थोर क्रांतिकारक आणि आझाद हिंद फौजेचे संस्थापक होते. त्यांचा मृत्यू 18 ऑगस्ट 1945 रोजी तैवानमधील एका विमान अपघातात झाल्याने मानले जाते, परंतु त्यांच्या मृत्यूबाबत अनेक वाद आणि शंका आजही चर्चेत आहेत. सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनातील महत्त्वाचे काही प्रसंग सांगतो. शिक्षण आणि प्रभाव. सुभाषचंद्र बोस यांनी प्रारंभिक आपले शिक्षण कटक येथे घेतले. त्यांनी नंतर प्रेसिडेन्सी कॉलेज, कोलकाता येथे शिक्षण घेतले, जिथे त्यांनी इंग्रजी सत्तेच्या विरोधात प्रखर भूमिका घेतली. त्यानंतर त्यांनी लंडनमध्ये परीक्षा पास केली, पण इंग्रजांची सेवा न करण्यासाठी या नोकरीचा त्याग केला. कॉलेजमध्ये त्यांचं काय योगदान होतं? त्यांनी 1920च्या दशकात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1938 आणि 1939मध्ये काँग्रेस अध्यक्ष म्हणून निवडले गेले. महात्मा गांधी यांच्याशी विचारभिन्नता असल्यामुळे त्यांनी काँग्रेस सोडली. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना. सुभाषबाबूंनी 1939मध्ये फॉरवर्ड ब्लॉक नावाचे पक्ष स्थापन केले. हा पक्ष ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र क्रांतीच्या विकासाला प्रोत्साहन देत असे. जर्मन आणि जपान याचा प्रवास त्यांनी कसा केला? दुसऱ्या महायुद्धादरम्यान सुभाषचंद्र बोस ब्रिटिशांच्या विरोधात आंतरराष्ट्रीय समर्थन मिळवण्यासाठी जर्मनी आणि नंतर जपानला प्रवास केला. जपानी सरकारच्या मदतीने त्यांनी आझाद हिंद फौज उभी केली. आझाद हिंद फौज आणि झाशी राणी ब्रिगेड. सुभाषबाबूंनी 1943मध्ये आझाद हिंद फौज स्थापन केली. "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगी" ही त्यांची घोषणा भारतीयांमध्ये प्रेरणा निर्माण करणारी ठरली. या फौजेत अशी राणी ब्रिगेड नावाची महिला लष्करी युनिटरी होती. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी रणनीती. सुभाषबाबूंनी आझाद हिंद रेडिओ स्थापन करून भारतीयांना स्वातंत्र्यासाठी लढण्याचे आवाहन केले. त्यांचे कार्य संपूर्ण भारतात देशभक्तीची ज्योत प्रज्वलित करणारे होते.
मृत्यूबाबत विवाद. 18 ऑगस्ट 1945 रोजी तैवानमध्ये विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याने सांगितले होते. मात्र अनेक भारतीय आणि त्यांचे अनुयायी यावर शंका घेत होते. अनेकांना वाटले की ते मरण पावले नाहीत, तर या काळात त्यांचे आयुष्य गुप्तपणे काढले गेले. डॉक्टर सुभाषचंद्र बोस यांचे जीवन आणि कार्य हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात संपूर्ण अध्याय मानले जाते. याप्रमाणे डॉक्टर सुभाषचंद्र बोस यांची मी तुम्हाला अगदी छोटीशी माहिती सांगितलेली आहे. अशी क्रांतिकारकाची माहिती आपल्या हृदयापर्यंत आपण कायम ठेवावी, मनामध्ये कायम ठेवावी आणि तीच ज्योत आपण तेवत ठेवून पुढे जावं आणि आपला धर्म, कार्य आणि जी काही देश सेवा असेल ती करावी आणि देशाला वाचवण्याचं कार्य जसं त्यांनी केलं तसं जरी अगदी आपल्याला जमलं नाही तरी त्याच्या तोडीला तोड आपण काय करू शकतो याचा विचार करून आपण ते करायला हवं. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.